आज आपण खरपूस असे पराठ्यांचे 4 वेगवेगळे प्रकार करतोय. आता काय होतं, सकाळच्या घाईमध्ये भाजी पोळी आपण करतो पटकन, पण मुलं काही खात नाहीत. मग अशा वेळी आपण पराठे करतो, पण किती वेगवेगळे करणार. तर आज तुम्हाला अगदी पटकन होणारे खरपूस 4 वेगवेगळे पराठ्यांचे प्रकार सांगणार आहे, जे सकाळच्या घाईमध्ये नाश्त्याला करा, मुलांच्या डब्यासाठी करा, रात्री थोडी तयारी करून ठेवली ना की सकाळी अगदी पटकन होतात. शिकायचे तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करणार आहोत तुम्हाला एक अंदाज आलेला आहे. आज आपण पराठ्याचे 4 प्रकार करतोय. सकाळी नाश्त्याला काय करायचं हा आपल्याला प्रश्न पडतो. एक बेसिक पराठ्याचे प्रकार आपल्याला माहिती असतात. आज तुम्हाला 4 वेगवेगळे पदार्थ शिकायला मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपला पहिला प्रकार आहे पोह्यांचा पराठा. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूया. आपण घेतलेले आहेत 1.5 कप पोहे, अर्धा कप बटाटा आणि अर्धा कप गाजर असं फोडी करून घेतलं आहे. 2 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर आणि 2 चिमूट हिंग. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पोहे मी चाळून घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूयात आणि याला मिक्सरमधनं बारीक दळून घ्यायचं आहे. आपलं पीठ कसं असतं तसं बारीक करण्याचा प्रयत्न करायचा. तर चला याला मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. तर पोहे आपण बारीक केले, हे बघा असं पीठ दळून घेतल्यासारखं झालंय, हलकंसं रवाळ आहे बरं का, खूप बारीक होत नाही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बाकीचं साहित्य काढूयात. आपण गाजर आणि बटाटा घेतलाय, हा मिक्सरमध्ये काढायचा. यामध्येच आपण घालूयात हिरवी मिरची आणि आलं. आता अगदी 1 चमचाभर पाणी घालायचं आणि याला बारीक वाटून घ्यायचं. तर इथं आपली ही गाजर आणि बटाट्याची पेस्ट तयार झाली. मी तर काहीच पाणी घातलं नाही, पाणी न घालताच याला असं बारीक केलं. आता आपल्याला काय करायचंय, परात घेतली आहे, त्यामध्ये घेऊया पोह्याची पावडर, बाकीचं सगळं साहित्य घालू, हिंग, मिरची पावडर, हळद, ओवा घालायचा आहे, थोडंसं जिरं, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी कोथिंबीर घालू, याला मिक्स करून घेऊया. आता यामध्ये तयार करून घेतलेली पेस्ट घालायची. तर लगेच सगळी पेस्ट घालू नका, पोहे कसं सुरुवातीला जरासे लगेच भिजतात पण परत पाणी ओढून घेतात, त्यामुळे लागेल तशी तशी पेस्ट घालायची. तुम्हाला वाटलं की हे खूप घट्ट होत आहे तर वर जास्तीचं पाणी घाला, पातळ झालंय असं वाटलं तर मग पेस्ट जेवढी लागेल तेवढीच घालून घ्या. तर हे बघा सगळी पेस्ट वापरून आपण हे पोहे भिजवून घेतले. सुरुवातीला वाटतं एवढीशी तर पावडर आहे, पण पोहे पाणी खूप ओढून घेतात ना, त्यामुळं सगळी पेस्ट वापरली जाते. उलट 1 चमचाभर पाणी मी याच्यात जास्त घातलंय. आता याला थोडंसं तेल लावूयात पोहे आहेत ते थोडेसे भिजले पाहिजेत, कारण ते भिजून फुगतात ना. मग आपण काय करू, थोडंसं तेल लावू आणि याच्यावर झाकून याला 10 मिनिटं भिजू देऊ. तर एक 10 मिनिट झालेली आहेत, आपण चेक करू. तर पीठ चांगलं भिजलेलं आहे. आता काही नाही, छोटे छोटे गोळे म्हणजे उंडे काढायचे आणि आपण कसं मेथीचा पराठा लाटतो तसं लाटून घ्यायचं. फक्त काय हे पोहे आहेत, असे थोडंसं वेडंवाकडं होतं पण हरकत नाही, चवीला छान लागतं. तर हे बघा, याचा उंडा करून घेतला. आता थोडंसं गव्हाचं पीठच लावतेय मी. आता याला लाटून घेऊ. तुम्हाला जसं जाड पातळ हवं तसं लाटून घ्या. तर हे बघा, पराठा लाटून घेतलाय. खूप जाड ठेवला नाही, खूप पातळही केला नाही. भाकरी कशी जाड असते तितका जाड ठेवलाय. आता याला असंही भाजू शकता, पण असं गोल करण्यासाठी आपण डब्याचं किंवा एखाद्या ताटलीने कापून घेऊया, किंवा तुम्हाला पाहिजे असंच भाजायचं आहे असा भाजला तरी चालेल. तर हे बघा, किती मस्त आपला हा पोह्याचा पराठा लाटून झाला. भाजूयात. आता तवा मध्यम गरम झालाय. तवा मध्यम गरम झाला की आपण पराठा टाकूया. नेहमी कसे आपण पराठे भाजतो तसंच भाजून घ्यायचंय. 15-20 सेकंड एक बाजू शेकली, उलटून घ्यायचं आणि आता गॅस मध्यम करायचा, एकदम बारीक नाही, मोठा नाही, आणि पराठा दोन्ही बाजूने शेकून घेऊ. तर पराठा मस्त भाजून झालाय बघा, किती छान खरपूस झालाय, रंग पण काय सुंदर आलाय. पराठा भाजून झाल्यानंतर मी याला तेल लावून घेतलंय. तुम्ही याला तूप लावलं तरी पण चालेल किंवा बटर लावू शकता. पराठा भाजून झालाय, असं जाळीवर काढायचा म्हणजे वाफ धरून ओला होणार नाही. तोपर्यंत माझा दुसरा पण पराठा इथे लाटून झालाय, तो पण पटकन भाजून घेऊया. आणि आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणात एवढ्या साईजचे 4 पराठे तयार होतात. तर चला उरलेले सगळे पराठे असेच करूया. आता पराठ्याचा दुसरा प्रकार आलू मेथीचा पराठा. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. कणकेसाठी लागेल 2 कप गव्हाचं पीठ, 2 कप बारीक चिरलेली मेथीची फक्त पानं घेतलेली आहेत, 2 टेबलस्पून बेसन, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा ओवा. सारणासाठी आपल्याला लागेल 3 ते 4 उकडून किसलेले बटाटे, 2 टेबलस्पून चिरलेली कोथिंबीर, 1 इंच किसलेलं आलं, चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर. तर पहिल्यांदा आपण कणिक मळूयात. परातीमध्ये घ्यायचंय गव्हाचं पीठ. यामध्ये मेथी सारणामध्ये न घालता आपण कणकेमध्ये घालतोय. आपण जी मेथी घेतली होती ती मेथीची पानं मी स्वच्छ धुतली होती, आता फक्त बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये जाईल बेसन, ओवा, मीठ, हळद आणि मिरची पावडर. याला मिक्स करायचं आहे. पहिल्यांदा आपण मेथी धुवून घेतो ना, तर मेथीच्या ओलाव्यामध्येच असं पीठ चांगलं चुरून घ्यायचं, म्हणजे तिचा फ्लेवर छान येतो. आता तुमच्याकडे जर समजा आयत्या वेळी ताजी मेथी नसेल तर इथं तुम्ही 2 टेबलस्पून कसुरी मेथी वापरली आणि साधी मेथी नाही वापरली तरी चालणार आहे. तर याला मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि याची मध्यम कन्सिस्टन्सीची कणिक टिंबायची, खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. तर चला कणिक मळून झाली आहे. हे बघा, खूप घट्ट नाही, खूप पातळ ठेवलेली नाही आहे. कणकेला लावूयात थोडंसं तेल.
कणकेला तेल लावलं, याच्यावर झाकून 10 मिनिटं भिजून देऊ. तर आपली कणिक भिजते तोवर आपण याचं सारण करूया. आपण उकडलेला किसून घेतलेला बटाटा बोलमध्ये काढला, त्यामध्ये घालूयात चिरलेली कोथिंबीर, ओवा, धणेपूड, गरम मसाला, म्हणजे आपल्याला सगळे पावडर्ड मसाले, मीठ वगैरे ह्याच्यात काढायचे. हळद, जिरेपूड, आमचूर पावडर. आमचूर पावडरऐवजी आणि जर जिरेपूड नसेल तर तुम्ही चाट मसाला घातला तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं, मिरची पावडर घालायची, किसलेलं आलं घालायचं आणि याला मिक्स करायचं. आणि हे शक्यतो असं हातानेच मिसळायचं. जर किसताना चुकून काही बटाट्याचे तुकडे पडले असतील तर ते सुद्धा मॅश होतात. तर सगळं साहित्य पण मिसळलं, हे तयार झालेलं आहे. कणिक सुद्धा 10 मिनिट भिजली आहे, पराठे लाटायला घेऊ. तर आता एक उंडा छोटासा काढलाय कणकेमधून, त्याला पिठात घोळवायचं, त्याची वाटी करायची. आता हे काही असं खूप स्पेशल वेगळं सांगण्याची गरज नाहीये, जसं आपण पुरणपोळी पराठा करतो तसंच करायचं. फक्त करताना मध्ये थोडं जाड ठेवायचं, म्हणजे पराठा लाटताना फाटत नाही. तर अशी वाटी तयार केली. आता मी थोडंसं पीठ नेहमी असं आतून लावते. आता सारणामधला पण एवढा उंडा घेतलाय, ह्या उंड्याला पण काय करायचं ना, असं याच्यामध्ये घोळून घ्यायचं पिठामध्ये, थोडंसं झटकायचं, नाहीतर खूप पीठ लावाल, आणि याला भरून घ्यायचं. असं पीठ थोडंसं ठेवलं ना, उंडा व्यवस्थित भरता येतो आणि पराठा लाटताना पण असा खूप फुटत नाही, म्हणजे त्रास होत नाही लाटताना. तर आता व्यवस्थित सारण आत दाबायचं, कणिक वर आणायची आणि हळूहळू उंडा बंद करून घ्यायचा. सारण मी भरपूर घातलंय त्यामुळे पराठ्याला चव चांगली येईल. हे बघा, कणिक मी वर आणली आणि याला असं अंगठ्याने तोडून घ्यायचं, म्हणजे हे व्यवस्थित बंद होतं. मस्त उंडा तयार झालाय, पराठे लाटायला घेऊ. तर उंडा पिठामध्ये परत घोळून घेतला. आता हा मी जरा जाडच ठेवणार आहे बरं का, म्हणजे कसं भरपूर सारण भरलंय तर आपल्याला थोडासा जाडच लाटता येईल. पीठ लावायचं आणि अलगद हाताने पराठा लाटायचा. हा पराठा लाटायला काही फार वेळ लागत नाही, पटकन लाटला जातो. जसं लागेल तसं थोडं थोडं पीठ लावायचं आणि पराठा लाटून घ्यायचा. हे बघा, पराठा भरपूर असा जाड लाटलाय, कारण भरपूर सारण आहे, वरचं आवरण जे काही कणिक आहे ती मात्र पातळ आहे. पराठा लाटून झालाय, भाजून घेऊ. चला आता तवा तापलाय, पराठा टाकायचा आणि हा पराठा मोठ्या गॅसवरच भाजायचा बरं का, मग मस्त भाजला जातो. तर सुरुवातीला एक 15-20 सेकंड झाली की पराठा उलटून घ्यायचा आणि आता गॅस मोठाच ठेवून दोन्ही बाजूने मस्त खरपूस भाजायचा. तर हे बघा, पराठा कसला मस्त दिसतोय, किती मस्त खरपूस भाजलाय हो की नाही, रंग पण भारी आलाय. मी याला फक्त भाजल्यानंतर तेल लावलंय, तुम्ही तूप बटर जे आवडतं ते लावू शकता. पराठा असा जाळीवर काढला. आता उरलेले पराठे असेच करूया. आता पराठ्याचा तिसरा प्रकार करू, पनीर चीज पराठा. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगते. कणकेसाठी लागणार आहे 2 कप गव्हाचं पीठ, 2 टेबलस्पून बेसन, चवीपुरतं मीठ, पाव चमचा ओवा, 2 चमचे साजूक तूप. सारणासाठी आपण घेतलंय 200 ग्रॅम किसलेलं पनीर, 50 ग्रॅम किसून घेतलेलं चीज, अर्धा कप किसलेलं गाजर, 1 टीस्पून कुटलेली हिरवी मिरची, 1 टीस्पून किसलेलं आलं, पाव टीस्पून काळी मिरी पूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि 1 चमचा बटर.
चला, साहित्य बघितलं. पहिल्यांदा आपण कणिक मळूयात. परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये घालायचं आहे बेसन, ओवा, मीठ घालायचं, थोडंसं तेल किंवा तूप घालायचं, म्हणजे पराठा थोडा असं छान खुसखुशीत व्हायला मदत होते. आता हे तूप पिठाला चोळून लावायचं. तूप लावून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालू आणि याची मध्यम अशी सैलसर कणिक तिंबून घेऊ. खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही. तर कणिक मळून घेतली आहे, हे बघा मध्यम ठेवलेली आहे. याला आपण तेल लावूया आणि एक 5-10 मिनिटांसाठी कणिक झाकून भिजायला ठेवू. कणिक भिजतीये तोवर आपण याचं सारण करूयात. मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात पनीर. पनीर बारीक किसणीने किसून घ्यायचं, म्हणजे पराठा नीट लाटता येतो. त्यामध्ये आपण घालू सगळ्या भाज्या. इथं मी फक्त गाजर घेतलंय, तुम्ही बाकीच्या भाज्या पण घालू शकता. कोथिंबीर, चीज घालायचे, हिरवी मिरची, आलं, काळी मिरी पूड, भाजलेल्या जिऱ्याची पूड, मिरची पावडर आणि हळद. याला आता मिक्स करायचं. याला मिक्स करून घेतलं आणि आपलं हे सारण तयार झालं. आणि हो, सारण कोरडं होऊ नये म्हणून यामध्ये मी 1 टेबलस्पून मऊ केलेलं बटर मिसळून घेणार आहे. याने काय होतं, सारण असं कोरडं कोरडं होत नाही. याला मिसळून घेऊ. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही केलं तरी चालेल. चला, बटर याच्यात मिसळलं, पराठे लाटायला घेऊ. तर आता पराठा करायचा आहे. कणकेतनं उंडा घेतला, त्याला त्याची वाटी करायची, मध्ये थोडं जाड ठेवायचं. आता थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं वाटीच्या आत, म्हणजे पराठ्यातनं सारण बाहेर येत नाही. तर जेवढी कणिक होती तेवढंच मी सारण घेते. त्याचा गोळा करायचा आणि यामध्ये भरायचा. जेवढं जास्त सारण आहे ना तेवढा पराठा चवीला चांगला लागतो. मग फुगला नाही तरी चालेल, पण सारण भरपूर घालायचं. हाताला जर चिकटतंय तर पिठामध्ये बोट घोळवायचं आणि याला व्यवस्थित बंद करायचं. वरून व्यवस्थित बंद करून घेतलं, जास्तीची कणिक काढून टाकली, हा उंडा तयार झाला. अगदी मगाशीप्रमाणेच कणकेमध्ये घोळवायचं पिठीमध्ये आणि अलगद लाटून घ्यायचं. असा थोडासा जाडच ठेवते मी पराठा, कारण भरपूर सारण आहे ना, त्यामुळे गरज लागेल तसं थोडंसं पीठ लावायचं, फार पीठ लावायचं नाही. तर आता पराठा लाटून झालाय. तवा असा मध्यम तापला की पराठा टाकायचा. गॅस मी सुरुवातीला जरा मोठाच ठेवलाय. 5-10 सेकंद झाली की पराठा उलटून घ्यायचा. आता गॅस मध्यम आणि मोठा ठेवत ठेवत आपल्याला हा पराठा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. तर थोडंसं तूप लावून मी हा पराठा भाजला. छान झाला बघा, किती खरपूस वाटतोय. जाळीवर काढून घेऊ आणि असाच उरलेला पराठा करू. आता आपण पराठ्याचा चौथा प्रकार करतोय, मिक्स व्हेज पराठा. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर कणकेसाठी आपल्याला लागेल 2 कप गव्हाचं पीठ, 2 टेबलस्पून बेसन, पाव चमचा ओवा, चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे तूप. सारणासाठी आपण घेतला 1 कप किसलेला फ्लॉवर, 1 कप उकडून किसलेला बटाटा, अर्धा कप किसलेलं गाजर, पाव कप चिरलेली कोथिंबीर, पाव चमचा हळद, अर्धा टीस्पून गरम मसाला पावडर, 1 टीस्पून मिरची पावडर, 1 टीस्पून धनेपूड, अर्धा टीस्पून जिरेपूड, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर.
साहित्य आपण बघितलं. आता आपण जो आधी पराठा केला चीज पनीर पराठा, तर त्याचं जे कणिक होतं तेच आपण इथं वापरू शकतो, कारण दोन्हीचं साहित्य सेम आहे. त्यामुळं मी जी उरलेली कणिक आहे तीच या पराठ्याला वापरते, मी तिंबत बसणार नाही. तुम्ही जर सेपरेट करता तर तुम्हाला ऑफकोर्स तिंबावे लागेल. चला आता कणिक तर आपली तयारच आहे, सारण करूया. चला आता सारणासाठी मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात किसलेला फ्लॉवर, बारीक किसणीने फ्लॉवर किसायचा, किसलेला उकडून घेतलेला बटाटा, किसलेलं गाजर, कोथिंबीर, हळद घालायची, गरम मसाला, आमचूर पावडर किंवा चाट मसाला घेऊ शकता, जिरेपूड, धणेपूड, मिरची पावडर आणि मीठ. आता सगळं साहित्य चांगलं मिक्स करायचं. आता बरेच जण विचारतील यातलं सगळं आपण स्टफिंग जे केलं ते रात्री केलं तर चालेल का? खरं तर चालू शकेल, पण काय होतं सारणाला पाणी सुटण्याची शक्यता असते. फक्त ते फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, पण फ्रीजमधनं काढल्यानंतर पाणी सुटू शकतं. त्यापेक्षा फक्त तुम्ही रात्री भाज्या किसून ठेवा फ्रीजमध्ये आणि सकाळी फक्त मिसळायला घ्या, म्हणजे मग पाणी सुटणार नाही. चला आपण याला मिक्स करून घेतलंय, आपलं सारण तयार आहे. कणिक पण आपण आधीच भिजवली आहे, पराठे करायला घेऊ. अगदी मगाशीप्रमाणेच आपण चीज पराठा कसा केला तसंच याचा पण उंडा करायचा, सारण भरायचं. इथं काय होतं, बटाटा असतो ना, त्यामुळं थोडंसं ओलं होण्याची शक्यता असते सारण, त्यामुळे मी काय करते नेहमी वर असं थोडं पीठ लावते आणि उंडा भरून घेऊ. तर सारण आपण व्यवस्थित आतमध्ये बंद केलेलं आहे, उंडा पण बंद करून घेतलाय. छान उंडा तयार झाला, पराठे करूया. आता हा पराठा सुद्धा जाड ठेवायचा, कारण आपण सारण भरपूर घातलंय, कणिक कमी आहे. तर भरपूर सारण भरलेला असा जाड गुबगुबीत पराठा लाटलाय, भाजून घेऊ. तर तवा आपला तापलाय, पराठा टाकू आणि मगाशी आपण चीज पनीर पराठा कसा भाजला तसंच याला भाजायचंय. मोठाच गॅस ठेवायचा, कारण वरचं जे आपण कव्हर आहे ना ते एकदम पातळ असतं, त्यामुळे गॅस मोठा ठेवू आणि पराठा छान असा तूप किंवा तेल किंवा बटर तुम्हाला जे आवडतं ते लावून भाजून घ्या. तर हे बघा मस्त असा खरपूस पराठा भाजून झालाय, काढून घेऊया. तर अशा प्रकारे आज आपण इथं 4 वेगवेगळे पराठे कसे करायचे ते बघितलं. करायला सोपे आहेत आणि इथं जे सारण आपण करतो ते रात्री करण्यापेक्षा तुम्ही जर फक्त तयारी करून ठेवा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मुलांना डब्यामध्ये द्यायचे आहेत, पटकन सारण सगळं एकत्र करायचं आणि पराठे करायला घ्यायचे, इतकं सोपं आहे. अगदी पोळी भाजी नसेल द्यायची तर पराठासुद्धा पोटभरीचा होतो आणि भाज्या याच्यामध्ये आपण घातलेल्याच आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या पराठ्यांच्या रेसिपी जरूर करून बघा. तुमच्याकडे काही वेगळ्या रेसिपीज असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.